वाक्य पूर्ण करतो, दगडापेक्षा इटकर मऊ आणि इटापेक्षा पीट मऊ. तर मी आता तुमचाच ते वाक्य पूर्ण करतो, दगडापेक्षा इटकर मऊ आणि इटापेक्षा पीट मऊ.
आता बातमी येते धाराशिव जिल्ह्यातून. उमरगा लोहारा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार प्रवीण स्वामी यांच्या प्रचारार्थ दिनांक 12 नोव्हेंबरला लोहारा शहरात आयोजित उद्धव ठाकरे यांच्या सभेत बोलताना धाराशिव जिल्ह्याचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी दगडापेक्षा वीट मऊ आणि विटापेक्षा पीठ मऊ असं वाक्य वापरल्यानं मतदारसंघातून तीव्र पडसाद उमटताना दिसून येत आहेत. यावर भाजपचे धाराशिव जिल्हा उपाध्यक्ष माधव पवार आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे संजय कांबळे यांनी निषेध नोंदवत तीव्र शब्दात प्रतिक्रिया नोंदवली आहे.
या जिल्ह्यामध्ये एकच दादा होऊन गेले, ते म्हणजे शिवाजी दादा. दुसरे दादा वगैरे असे डुप्लिकेट दादा आहेत, तर दादा म्हणण्याचं कारण नाही. आणि माननीय खासदार साहेबांना विनंती आहे माझी की हा तालुका आमचा सर्व जाती धर्माला सोबत घेऊन चालणारा, सगळ्या समाजासोबत राहणारा, मिळून मिसळून वागणारा असा हा तालुका माननीय शिवाजी चालुक्य यांनी यांच्यासारख्या नेत्यांनी निर्माण केलेला आहे. त्या तालुक्यामध्ये वीट, दगड, पीठ, मीठ असे अपशब्द वापरून जाती जातीमध्ये वाद लावायचं काम या खासदारांनी करू नये, अन्यथा येणाऱ्या या 20 तारखेला तुमचा जातीवाद उमरगा आणि लोहारा तालुक्यातील जनता गाडून टाकेल. उमरगा तालुक्यातील जनता सुज्ञ आहे. हे पीठ, मीठ, भाकर, बिकर असे जातीवाचक शब्द वापरून किंवा जातीला गृहीत धरून असे शब्द वापरणं ते खासदाराला शोभत नाही. याचं उत्तर ह्या उमरगा लोहारा तालुक्यातील मागासवर्गीय सर्व जनता, सामान्य जनता महाविकास आघाडीला नक्की देईल आणि महायुतीला विजयी करेल असा मला विश्वास वाटतो.
लोहाराच्या सभेमध्ये उद्धव साहेब ठाकरे यांच्या सभेमध्ये दगडापेक्षा इटकर बरे, इटकरापेक्षा पीठ बरे ही भाषा बोलला. ही भाषा बोलत असताना तुम्ही संसदीय मर्यादेचं उल्लंघन केलेलं आहे. तुम्ही समाजाला दगडा आणि इटकराच्या परिभाषेमध्ये बोलतायत. मधील उस्मानाबाद जिल्ह्यामधील उमरगा तालुक्यामधील तमाम दलित जनता आपला निषेध करीत आहे. मी जरी आपल्या पक्षातला असलो तरी मी आपला निषेध करणार आहे, कारण तुम्ही उस्मानाबाद जिल्ह्यातल्या दलितांना दगडा आणि इटकरामध्ये मोजताय. एक तर तुम्ही अतिशय मोठी चूक केली की स्वामी हा दलित नसताना तुम्ही त्याला उमेदवार दिली.
आणि या सगळ्या दलितांनी तुम्हाला उस्मानाबाद जिल्ह्यामधील, धाराशिव जिल्ह्यामधील सर्व दलितांना तुम्हाला दलितांनी तुम्हाला मतदान दिलं, त्याचा तुम्ही आदर राखला नाही. तुम्ही घटनेच्या विरोधात वागताय. तुम्ही शपथ घेतला, मी जातीयता करणार नाही, परंतु रक्तातली जात तुमच्या काही जात नाही. म्हणून उस्मानाबाद जिल्ह्यातील सर्व दगडा इटकराच्या आपल्या परिभाषेतील दलितांनी.